नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित लिमिटेडच्या अंतर्गत लिपिक या पदासंदर्भात, त्यानंतर शिपाई या पदासंदर्भात म्हणजे दोन पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. एकूण लिपिक या पदासाठी दोनशे एकसष्ट पदासंदर्भाची ही जाहिरात असेल. त्यानंतर शिपाई या पदासाठी एकूण सत्त्याण्णव पदासंदर्भाची ही जाहिरात आहे. या दोन्ही पदासाठी पात्रता का असेल, कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करणार, शेवटची तारीख का असेल, फीस पेमेंट किती करणं गरजेचं आहे, परीक्षेची निवड पद्धती कशी आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना माहिती सुकर जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड चंद्रपूर या बँकेकरता तृतीय श्रेणीतील लिपिक रिक्त पदे दोनशे एकसष्ट व चतुर्थ श्रेणीतील शिपाई या पदासंदर्भाची सत्त्याण्णव या पदासंदर्भात ही जाहिरात प्रकाशित झाली. ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. C D C C bank dot com dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार, पात्रता काय असेल, ते संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म आजपासून सुरुवात झाली, तर म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरुवात झाली. शेवटची तारीख आहे मित्रांनो एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर परीक्षेची जी काही तारीख असेल, संभाव्य तारीख पाच नोव्हेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. तुम्हाला सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. म्हणजेच परीक्षेचं ठिकाण किंवा वेळ असेल जे जाहीर होणार आहे ते पाच नोव्हेंबरला होणार आहे आणि हॉल तिकीट तुम्हाला सहा नोव्हेंबरला जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर परीक्षेचा दिनांक अंदाजे आहे की नोव्हेंबरमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला ह्या पदभरती संदर्भात तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे आणि पाचशे साठ रुपयाचं तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना पेमेंट करणं गरजेचं आहे. शिपाई या पदासाठी सुद्धा पाचशे साठ रुपयाचं पेमेंट करणं गरजेचं आहे आणि लिपिक या पदासाठी सुद्धा तुम्हाला पाचशे साठ रुपये पेमेंट करणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना तुमचा email I D, mobile number, Aadhaar card हे सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही या नंबरला सुद्धा कॉल करू शकता आणि तशा प्रकारची माहिती घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या दोन्ही पदासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत किंवा कोण पात्र आहे, तर लिपिक या पदासाठी पहा एकूण दोनशे एकसष्ट पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. जर तुमचं वय वर्ष एकवीस असेल आणि अडतीस वर्षापर्यंत जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्यासोबतच शैक्षणिक पात्रता पहा, कोणत्याही शाखेत जर तुम्ही जर डिग्री असेल म्हणजे पदवी जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यासोबतच तुमचं एम एस सी I टीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. किंवा जर तुम्ही वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर किंवा पदवीधर असाल किंवा बँकिंग क्षेत्रात जर तुमच्याकडे अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर तुम्हाला मराठी व इंग्रजी टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे मित्रांनो मराठी थर्टी असेल, त्यानंतर इंग्रजी फोर्टी असेल, हे दोन्ही टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे लिपिक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी. त्यानंतर शिपाई या पदासाठी पहा एकूण सत्त्याण्णव पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर त्यामध्ये पहा जर तुमचं वय वर्ष अठरा ते अडतीस वर्षापर्यंत जर तुम्ही असाल तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता आणि दहावी पासवर जर कोणत्या जागा असतील तर ते म्हणजे शिपाई पदासंदर्भाचे आहे, त्यामुळे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा. त्यानंतर काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या, त्या सर्व सूचना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेस तुम्हाला त्या दिलेल्या बँकेमध्ये किंवा शाखेमध्ये दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी जॉईनिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर वेतन श्रेणीसुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासंदर्भाची प्रोसेस आपण पाहिली तर तुमची जी परीक्षा होणार आहे तर ती ऑनलाईन होणार आहे. तर ऑनलाईन कशा पद्धती कधी कशा पद्धतीने होणार आहे तर तुमची संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा होईल आणि ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या नव्वद प्रश्नाच्या प्रत्येकी एक गुण असेल, म्हणजे तुम्हाला नव्वद प्रश्नाची नव्वद गुणाची या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा असणार आहे आणि तुम्हाला नव्वद मिनिटाचा वेळसुद्धा असेल. नव्वद प्रश्न, नव्वद गुण आणि नव्वद मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल. अशा प्रकारे तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. आता परीक्षेसाठी अभ्यासक्रम कशा पद्धतीने करायचा तर परीक्षेसाठी तुम्हाला गणित या विषयाचा अभ्यास करायचा आहे, बँकिंग व सहकार या विषयाचा अभ्यास करायचा आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करायचा, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयाचा अभ्यास करायचा, मराठी, संगणक, त्यानंतर माहिती तंत्रज्ञान, त्यानंतर बुद्धिमापन चाचणी या सर्व विषयाचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची परीक्षा झाल्यानंतर परीक्षेस पात्र ठरलेले किंवा परीक्षेमधून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना एकास तीन याप्रमाणे म्हणजे शंभर जागा असतील तर त्या ठिकाणी तीनशे विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवले जाईल. म्हणजे ही तुमची प्रोसेस सेकंड असेल, म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यू देणं गरजेचं असेल. मुलाखत झाल्यानंतर तुमचं या ठिकाणी फायनल सिलेक्शन शंभर मार्का पहिलं इंटरव्ह्यू तुमचा दहा मार्कासाठीचा असेल आणि तुमचे नव्वद गुण त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा असतील. अशा प्रकारे तुमचं दहा मार्काचा शंभर मार्कासाठी या ठिकाणी सिलेक्शन असेल. आता सर्वात महत्त्वाचं तुमच्याकडे कोणते कागदपत्र असणं गरजेचं आहे तर शैक्षणिक पुरावा म्हणून तुमचे सर्व कागदपत्र जसं की डिग्रीचं प्रमाणपत्र असेल, शिपायासाठी दहावीचं प्रमाणपत्र असेल, जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे, एम एस सी I टीचं प्रमाणपत्र असेल, टंकलेखन प्रमाणपत्र असेल, लघुलेखन टम प्रमाणपत्र असेल, त्यानंतर अबु अनुभव प्रमाणपत्र असेल किंवा उमेदवाराचे जे काही इतर प्रमाणपत्र असतील ते सर्व प्रमाणपत्र तुमच्याकडं आवश्यक आहे. जर एखाद्या महिला उमेदवाराचे जर नावात जर बदल असेल तर तशा प्रकारे राजपत्र सादर करणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला वरती सांगितल्यानुसार दहा गुणाची तुमची मुलाखत असेल, दहापैकी पाच गुणांना या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेनुसार पाच गुण दिले जातील आणि पाच गुण तुमची या ठिकाणी मुलाखत असणार आहे. तर यामध्ये पहा, वाणिज्य व बँकिंग, कृषी संलग्न अभियांत्रिकी, संगणक, विधिशास्त्र या विषयात जर तुमचं जर पदवी झाला असेल तर तुम्हाला एक गुण इनडायरेक्टली त्या ठिकाणी दिले जातील. त्यानंतर या ठिकाणी पहा, हे जर कोर्स टॅलीचा कोर्स असेल, राष्ट्रीय खाजगी व्यापारी संस्थेमध्ये जर तुमचा जर बँकेचा अनुभव असेल तर एक गुण असेल आणि प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल तर एक गुण, अशा प्रकारे एकूण पाच गुणासाठी तुम्हाला या ठिकाणी डायरेक्टली त्या मेरिटनुसार तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्यानंतर दुसरे जे पाच गुण असतील तर ते पाच गुण तुमचं त्या ठिकाणी पर्सनल इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत घेतली जाईल. मुलाखत घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन केलं जाईल. अशा प्रकारे एकूण शंभर गुणासंदर्भाची ही तुमची निवड पद्धतीची प्रोसेस असेल. त्यानंतर मेरिटनुसार तुम्हाला त्या ठिकाणी नंबर लागेल आणि जॉब करणं गरजेचं आहे. आणि जॉब लागल्यानंतर तुमचा एक वर्ष हा प्रोबेशनरी पिरियड असेल. प्रोबेशनरी पिरियडमध्ये जर तुमचं जर वर्तणूक चांगली वाटली, काम चांगलं वाटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी त्यानंतर परमनंट केलं जाणार आहे. तीन वर्षानंतर या ठिकाणी तशा प्रकारचं तुमच्याकडून हमीपत्रसुद्धा देणं गरजेचं असतं. पाचशे साठ रुपये तुम्हाला फीस भरायची आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भात डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देणार आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या तारखेमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी जाहिरातीचा फायदा होईल आणि ते ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करतील. जाता जाता एक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.